ज्येष्ठ नेते Mani Shankar Aiyar यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलंय. यंदा त्यांनी पुन्हा Congress लाच घरचा आहेर दिलाय. यावरून आता Congress आणि इंडिया आघाडीत काय प्रतिक्रिया उमटतील ते मात्र बघावं लागणार आहे. काय म्हणाले अय्यर, पाहूयात रिपोर्टमधून.
Congress ने इंडिया आघाडीचं नेतृत्व करण्याचा विचार सोडावा. मणिशंकर अय्यरांचा Congress ला घरचा आहेर. अय्यरांच्या वक्तव्यावर Congress ची आगपाखड. Congress चे निलंबित नेते Mani Shankar Aiyar यांनी केलेल्या वक्तव्यानं नव्या वादाला फोडणी मिळाली आहे. Congress नं इंडिया आघाडीचं नेतृत्व सोडण्याची तयारी ठेवावी असा सल्ला अय्यर यांनी Congress ला दिलाय. एका माध्यम समूहाला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी हे वादग्रस्त विधान केलंय. Congress ने इंडिया आघाडीचं नेतृत्व सोडण्यास तयार राहावं. इंडिया आघाडीचं नेतृत्व कुणाकडे असावं याची चिंता करण्याची गरज नाही, कारण Congress आणि त्यांच्या नेत्यांची भूमिका हा पक्ष एकटा किंवा आघाडीत असला तरी नेहमीच महत्वाची राहील. Rahul Gandhi ना इंडिया आघाडीच्या अध्यक्षपदापेक्षा Congress नेते म्हणून अधिक प्रतिष्ठा मिळेल. Mamata Banerjeeंसह इतर पक्षातील अनेक नेत्यांमध्ये इंडिया आघाडीच्या अध्यक्षपदाची पात्रता आहे. Mani Shankar Aiyar यांच्या या वादग्रस्त वक्तव्यानंतर Congress ची आगपाखड झाली आहे. अय्यर यांनी वायफळ बडबड करावी, पण त्यांना Congress बद्दल बोलण्याचा अधिकार नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया यशोमती ठाकूर यांनी दिली आहे.
त्यांनी काही पण वायफळ बडबड करावी, त्यांनी दुसऱ्यांसोबत काय गोंधळ घालायचा तो घालावा, त्यांना काय अधिकार आहे का हे सगळं बोलायचे? आदरणीय अध्यक्ष ऑल इंडिया Congress कमिटीचे सन्माननीय खरगे साहेब आहेत, आदरणीय विरोधी पक्षनेते सन्माननीय राहुलजी आहेत आणि ते निर्णय घेतील.
Mani Shankar Aiyar यांचा वादग्रस्त विधानांचा इतिहास तसा जुना आहे. याआधी गांधी घराण्याने माझी राजकीय कारकीर्द घडवली आणि उद्ध्वस्त केली, पण मी कधीही भाजपत जाणार नाही असं विधान केलं होतं. 2018 मध्ये कराची भेटीत काश्मीरबाबत पाकिस्तानच्या धोरणाचा अभिमान असल्याचं Mani Shankar Aiyar म्हणाले होते. 2019 मध्ये अय्यर यांच्याकडून पंतप्रधान मोदींबाबत अपमानास्पद विधान करण्यात आलं होतं. नेहरू कुटुंबावर टीका करणाऱ्या मोदींसाठी नीच शब्दाचा उल्लेख त्यांच्याकडून करण्यात आला. यानंतर पक्षाकडून अय्यर यांचं निलंबन करण्यात आलं. 2023 मध्ये पाकिस्तानचे लोक आम्हाला शत्रू मानत नाहीत, गेल्या 9 वर्षापासून पाकिस्तानशी कोणतीही चर्चा झालेली नाही, याचा सरकार लष्करावर परिणाम होत नसून तिथली जनता त्रस्त होतीये असं अय्यर म्हणाले होते.
2023 मध्येच माजी पंतप्रधान नरसिंह राव जातीयवादी होते असं वादग्रस्त विधान मणिशंकर यांनी केलं होतं. बाबरी मशीद पाडली जात होती तेव्हा नरसिंह राव पूजा करत होते असा दावाही त्यांनी केला. खरं तर लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीनं विजय मिळवला नसला तरी भाजपला राक्षसी बहुमतापासून रोखलं. संसदेत विरोधकांचा आवाज संख्येनं वाढला. मात्र मागच्या काही दिवसात पुन्हा इंडिया आघाडीतल्या छोट्या कुरबुरी समोर येत आहेत. आता मणिशंकर अय्यरांना जे वाटतं तेच इंडिया आघाडीतील मित्रपक्षांनाही वाटत होतं. पुढच्या काळात इंडिया आघाडीतूनही Congress च्या नेतृत्वाविरोधात आवाज उठण्याची शक्यता आहे. अमरावतीहून अनिरुद्ध दवाळेसह उर्वशी खोना, zee 24 तास, दिल्ली.